स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूरसह पंचक्रोशीत हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक म्हणून प्रसिद्ध असलेला ग्रामदैवत जंदीसाहेब ब्राह्मणसाहेब यांचा उरूस गुरुवारी सत्तावीस मार्च रोजीपासून सुरू होतोय. यानिमित्त उरूस कमिटीतर्फे विविध स्पर्धा, मनोरंजनाच्या आणि करमणुकीच्या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. सालाबादप्रमाणे बुधवारी सव्वीस रोजी रात्री आठ वाजता कव्वालीचा मुकाबला, रात्री आठ ते अकरा या वेळेत देवांच्या तुरबतीला पाणी घालणं, रात्री बारा वाजून एक मिनिटांनी गंधरात्र, देवांच्या तुरबतींना सुवासिक गंध लावणं. गुरुवारी सत्तावीस रोजी सकाळी साडेआठ वाजता लहान गट आणि मोठा गट पळण्याच्या शर्यती, सकाळी नऊ वाजता सायकल शर्यती आणि रात्री आठ वाजता लोकनाट्य तमाशा. शुक्रवारी पहाटे सव्वा चार वाजता शोभेच्या दारूच्या आतषबाजीत सरकारी गलीफ, सकाळी नऊ वाजता एक आदत आणि दुसरा बैलगाडी शर्यती, सकाळी नऊ वाजून तीस मिनिटांनी जनरल ब गट बैलगाडी शर्यती, दुपारी चार वाजता मोफत निकाली कुस्त्यांचं जंगी मैदान, रात्री आठ वाजता ऑर्केस्ट्रा. शनिवारी एकोणतीस तारखेला सकाळी आठ वाजता मोटरसायकलबरोबर म्हैस पळवणे, रात्री आठ वाजता फक्त महिलांसाठी लावणीचा कार्यक्रम. रविवारी तीस तारखेला गुढीपाडव्यानिमित्त सकाळी नऊ वाजता गावगन्ना बैलगाडी शर्यत, दुपारी चार वाजता मैदानी खेळाची प्रात्यक्षिकं, रात्री आठ वाजता पोवाडा. सोमवारी एकतीस तारखेला रात्री आठ वाजता भीमगीतांचा कार्यक्रम आणि रविवारी सहा एप्रिल रोजी सकाळी अकरा वाजता व्हॉलीबॉल स्पर्धा या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले. याशिवाय बुधवार दिनांक सव्वीस ते रविवार दिनांक तीस पर्यंत मनोरंजनाच्या विविध खेळांचे अर्थात पाळणे आणि इतर खेळांचं आयोजन करण्यात आले. सर्व मनोरंजन आणि करमणुकीच्या खेळाचं आयोजन ग्रामदैवत जंदीसो ब्रॉन्सो उरूस समिती यांच्यामार्फत केलं असून ग्रामस्थ आणि भाविकांनी उरूस शांततेत पार पाडावा असं आवाहन समिती अध्यक्षा सुलोचना कट्टी आणि उपाध्यक्ष सुधीर लिगाडे यांनी केलं. यावेळी ग्रामपंचायत सदस्य मधुकर मणेरे, समीर जमादार आणि नितीन काडाप्पा उपस्थित होते.